नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात मिरगेंची वात्रटिका आणि कविता. या चॅनलवरून मी वात्रटिका तर सादर करतोच, कविता तर सादर करतोच, परंतु या कवितेमध्ये चित्रकाव्याचा आणि मी सुरू केलेला असा हा काव्यप्रकार मी सादर करत असतो. माझ्या पाहण्यामध्ये एखादं चित्र आलं, एखादा फोटो आला तर त्या फोटोला अनुसरून मला काय लिहिता येईल याचा चांगल्यात चांगला प्रयत्न मी माझ्या प्रतिभेनुसार करतो. आणि निश्चितच मला सांगायला आनंद वाटतो की या माझ्या जो उपक्रम मी चालू केलेला आहे त्याला अत्यंत उदंड असा प्रतिसाद वाचकाकडून, श्रोता वर्गाकडून लाभलेला आहे. म्हणून सर्वांचं पुन्हा एकदा अभिनंदन. आणि आजही एक चित्रकाव्य मी सादर करतोय आपल्यासमोर, ज्या चित्रामध्ये आपल्याला एक म्हातारं जोडपं हॉटेलमध्ये भजे खात असताना दिसतंय जोडीनं. वास्तविक ही पहा आमच्या आधीची पिढी असावी असं त्या फोटोकडं पाहिल्यानंतर आपल्याला कळून येतंय. आणि ही पिढी घुसमटत जगलेली आहे. या पिढीचा संसार कष्टात गेलेला आहे. कधीच कोणती जीवाची मौज मजा चैन करायला त्यांना भेटलेली नाही. आणि म्हणून या चित्राचा खरा मतितार्थ या फोटोचा काही वेगळाही असू शकतो, परंतु माझ्या कवी कल्पनेतून तयार झालेली ही कविता मी आपणाला ऐकविणार आहे. तुमच्या मोबाईलच्या स्क्रीनवर एक चित्र दिसतंय आणि या चित्राकडं पाहत ही कविता ऐकावी अशी माझी सर्वांना विनंती आहे. ऐकूया माझी कविता. कवितेचं शीर्षक आहे सुप्त इच्छा पुरी झाली. ओ किती दिसाचे मनात भाव हेच दाटलेले, तुला हॉटेलात न्यावे बऱ्याचदा वाटलेले. त्या म्हाताऱ्याचं मन बायकोकडं पाहून एक अनामिक अबोल अशी भावना व्यक्त करू लागले आणि तेच कवितेमध्ये मी मांडलेलं आहे. किती दिसाचे मनात भाव हेच दाटलेले, तुला हॉटेलात न्यावे बऱ्याचदा वाटलेले, पण घराच्या बाहेर कसे निघावे कळेना, तुला सांगायला कधी घरी एकांत मिळेना, तुझ्यावरच्या प्रेमाची आज मोजली किंमत, पोरालाही बोलायाची केली मनात हिंमत. किती दिसाचे मनात भाव हेच दाटलेले, तुला हॉटेलात न्यावे बऱ्याचदा वाटलेले.
नाही तिकीट दोघांना आलो एसटीने फुकट, झाली दूर आज थोडी संसाराची कटकट. नाही तिकीट दोघांना आलो एसटीने फुकट, झाली दूर आज थोडी संसाराची कटकट. चव देऊन जोडीने खाऊ एक एक भजा, राहिलेल्या जिंदगीची आज दोघे घेऊ मजा. किती दिसाचे मनात भाव हेच दाटलेले, तुला हॉटेलात न्यावे बऱ्याचदा वाटलेले. आणि पुन्हा तो आपल्या मनातल्या भावना व्यक्त करतोय. माझ्या जवळ बसून सांग वाटत या कस, मनी आनंद दाटला तुला पाहताना आस. किती दिसाचे मनात भाव हेच दाटलेले, तुला हॉटेलात न्यावे बऱ्याचदा वाटलेले. आणि या शेवटच्या ओळी, किती दिवस जगावे असं ठेवून मनात, काय होईल कुणाचे सांग पुढच्या क्षणात. मनुष्याचा देह क्षणभंगूर आहे आणि एखादी इच्छा जर त्याच्या मनामध्ये राहिली तर नक्कीच ती पुन्हा पूर्ण करता येत नाही आयुष्य संपल्यावर. आणि म्हणून त्याला, त्या म्हाताऱ्या जीवाला खूप आनंद वाटतोय की माझी जी इच्छा होती एकदा हॉटेलमध्ये बायकोला न्यायचं, ती पुरी झाली आहे. आणि म्हणून किती दिवस जगावे असं ठेवून मनात, काय होईल कुणाचे सांग पुढच्या क्षणात. पुन्हा चारच्या गाडीने दोघे गावाकडे जाऊ, पुन्हा चारच्या गाडीने दोघे गावाकडे जाऊ. नातवंडाला नेऊया थोडा गोड धोड खाऊ, नातवंडाला नेऊया थोडा गोड गोड खाऊ. किती दिसाचे मनात भाव हेच दाटलेले, तुला हॉटेलात न्यावे बऱ्याचदा वाटलेले, तुला हॉटेलात न्यावे बऱ्याचदा वाटलेले. किती दिसाचे मनात भाव हेच दाटलेले. धन्यवाद. नक्कीच तुम्हाला हे काल्पनिक काव्य आवडलं असेल असा मला विश्वास आहे. माझ्या या कवितेला जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा, लाईक करा आणि होय, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा एखादा असा नवीन विषय घेऊन मी आपल्यासमोर येईल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.